इलेक्ट्रिक गाडीच्या धडकेत पदचारी गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात शास्त्री चौक ते शिवाजी मंडईकडे जाणाऱ्या रोडवर सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता झाला. या प्रकरणी भारत हनुमंत पवार वय पन्नास यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात इलेक्ट्रिक गाडीवरील महिला चालकाविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे फॅब्रिकेशनचा काम करत असून ते जुना बुधगाव रोड, इंगवले प्लॉट, राजीव गांधीनगर, झोपडपट्टी, सांगली येथे राहण्यास आहेत. सोमवारी दुपारी ते शास्त्री चौक येथून पायी चालत शिवाजी मंडईकडे रस्त्याच्या डाव्या बाजूने जात असताना फिर्यादी मॉडर्न बेकरीजवळ आले असता तरुण भारतच्या ऑफिसकडून अनोळखी महिला ही इलेक्ट्रिक गाडीवरून भरधाव वेगानं आली आणि तिने फिर्यादीस जोराने धडक दिली. या अपघातात फिर्यादीच्या डाव्या पायाच्या गुडघ्यास गंभीर दुखापत झाली. अपघात करून महिला तिथून पसार झाली आहे. उपचारानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी त्या अनोळखी महिलेविरुद्ध पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून दोन साक्षीदार तपासले आहेत, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.